आज आहे महाशिवरात्र आणि तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर ज्यावेळेस तुम्हाला उपवास असतो त्यावेळेस तुम्हाला फराळामध्ये काय खायला आवडतं? म्हणजे बटाट्याची उसळ आवडते की साबुदाण्याची उसळ आवडते की आणखी भगर वगैरे? तर आम्हाला ना इथे साबुदाण्याची खिचडीच आवडते, तर त्याच्यामुळं आम्ही इथे आता ही साबुदाण्याची खिचडी बनवतो. तर साबुदाणे मी रात्रीच भिजत टाकलेले. भिजत टाकले म्हणजे पहिल्यांदा काय केलं, फक्त धुवून घेतले आणि 5-10 मिनटामध्ये पाणी सगळं निथळून घेतलं आणि नंतर मग ते थोडा शिपका मारून भिजायला ठेवले. असे जर केले ना तर साबुदाणे छान असे फुगतात आणि खिचडी आपली ही मऊ बनते. तर मी तिथे 2 चमचे तूप टाकलेले, त्याच्यामध्ये जिरं टाकलेले आणि नंतर कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकलेली. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार मिरची वगैरे टाकू शकता. आता मीठ टाकून झाल्यानंतर थोडीशी मी 1 चमचा त्याच्यामध्ये साखर टाकलेली. तर साखर पण जर तिखट गोड हवे असेल तर साखर पण तुम्ही जास्त टाकू शकता. तर बघा इथे साबुदाणे किती छान असे असे मस्त असे मऊ असे झालेले आहेत. आणि आता हे सगळं असे व्यवस्थित असे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि हा एवढा बटाटा चिरलेला तो पण मी असा उकडून घेतलेला आणि मग तो चिरून घेतलेला आहे आणि तोही त्याच्यामध्ये असा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला जर साबुदाण्याची खिचडी जर माझी मोकी मोकी बनवायची असेल ना तर शेंगदाण्याचा कूट हा जरा जास्तच टाकायचा. तर इथे मी साल न काढता शेंगदाण्याचा कूट बनवलेला, म्हणजे शेंगदाणे भाजलेले आणि त्याचा कूट बनवलेला, तो टाकून घेतलेले आणि आता ही व्यवस्थित परत ते असं सगळं मिक्स करून घेते. साबुदाण्याच्या खिचडीमध्ये जिरं आणि कढीपत्त्याचं प्रमाण जर जास्त घेतलं ना तर खिचडी अगदी छान लागते. आणि बघा आपली गरमागरम खिचडी आता तयार झालेली आहे. आता मी देवाला नैवेद्य दाखवते आणि मग या तुम्ही पण साबुदाण्याची खिचडी खायला.